पुसद येथील जनसंघर्ष अर्बन निधी बँक शाखा पुसद ही दिवाळखोर झाली आहे. या बँकेच्या पुसद येथील शाखेत ठेवीदार व ग्राहकांचे तेरा ते चौदा कोटी रुपये ठेवी असून त्या ठेवी घेऊन बँकेचे अध्यक्ष व संचालक मंडळ फरार झालेले आहे. याबाबत त्यांच्याशी संपर्क होत नसल्याने ठेवीदारांमध्ये असंतोष निर्माण झाला असून सोबतच या सर्व ठेवीदार व ग्राहक सर्वांचे जीव टांगणीला लागले असून ठेकेदारांच्या व ग्राहकांच्या मोठ्या रकमा या बँकेत जमा आहे. या बँकेचे एकूण सात शाखा आहे. यात पुसद, दिग्रस, कारंजा, आर्णी, मानोरा, दारव्हा, नेर या सातही ठिकाणच्या शाखामधून ठेवीदार व ग्राहकांचे करोडो रुपयांचा घोळ झाला आहे. पुसद येथील शाखेतील मॅनेजर यांनी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली, मात्र याबाबत कोणती कारवाई होणार हे मात्र बघण्यायोग्य राहील. तसेच ठेकेदार व ग्राहकांचे जमा असलेले पैसे मिळणार की नाही मिळणार याकडे नागरिकांचे सध्या लक्ष आहे.
एक मिनिट.
विचारा विचारतात पहिले.
नाही बोलते हां.
हां.
मी ओजस अनिल वायले, अ, जनसंघर्ष अर्बन निधी शाखा पुसद येथे अ, प- म्हणजे कार्यरत आहो मॅनेजर म्हणून. इथे मॅनेजर म्हणून कार्यरत असताना ही शाखा एक अकरा दोन हजार एकवीस रोजी आपल्या सेवेसाठी चालू झाली. तीन वर्ष सतत आणि सुरळीत कारभार चालला, पण मागील एक महिन्यापासून ते फंड रिक्वायरमेंट, आपण जसं ठेवीदारांचा ठेव आपण इथं स्वीकारतो आणि हा फंड हेड ऑफिसला पाठवत असतो. हेड ऑफिस मुख्य कार्यालय आहे डिग्रस. अशा आमच्या सात शाखा आहेत. डिग्रसला पाठवतो, ते तिथे नियोजन करतात की या फंडचं सी डी रेशो कसा मेंटेन करायचा, लिक्विड फंड किती ठेवायचा, रिझर्व्ह फंड किती ठेवायचा, बँकेच्या नावाची असेट किती घ्यायची, हे सगळे तिथे बॉडी मेंबर ठरवतात आणि अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या देखरेखीखाली सगळं फंडचं नियोजन होत असतं. आम्ही इथून फंड पाठवल्याच्या नंतर जर का आम्हाला इथे ठेवीदारांचे विड्रॉल आले तर आम्ही तशी फंडची रिक्वायरमेंट मागत असतो की आम्हाला एवढा फंड लागतोय. पण मागील एका महिन्यापासून आम्हाला फंड मागील तेवढा मिळत नाही आहे, तो कमी कमी येत आहे. त्यांनी त्यांचं आर्थिक त्याचा प्रॉब्लेम सांगितला की राजकारणात मी उभं होतो, तशी त्यांनी मिटिंग घेतली, त्याच्यामुळं मला माझ्याकडे लोकांचा दृष्टिकोन, मला अडकवण्याचा दृष्टिकोन जास्त होऊन राहिला, त्याच्यामुळे फंडची रिक्वायरमेंट होत नाही. मी डिमांड करते त्याच्यापेक्षा मागत नाही. बँकेची मी जी असेट घेतलेली आहे ती असेट पण मला लोक पाडून मागत आहे, त्यामुळे या सगळ्या ठेवीदारांना ठेवी देण्यासाठी मला काही कालावधी लागेल. तर आम्ही बोललो तुम्ही डिग्रसला ही फार्म हाऊसवर त्यांची जशी मिटिंग घेतली तशी तुम्ही मिटिंग इथे पण घ्या. तर ते येतो म्हणून बोलले, पण ते काही आले नाही. तुम्हाला फंड येत जातील, पण सध्या थोडा थोडा येईल, तुम्ही पण कस्टमरला त्यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा की फंड सध्या काही काळ थोडा थोडा येईल, पण त्याच्यानंतर फंड येत राहील. तसं आम्हाला शुक्रवारपर्यंत त्यांनी फंड इरेग्युलर दिल्यामुळं डिमांड केल्यापेक्षा परत आम्ही त्यांना भेटण्यासाठी गेलो. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं सांगितलं की माझा पेट्रोल पंपाचा सौदा झालेला आहे, माझ्याकडे एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचे चेक आलेले आहे. त्या चेकमध्ये एच डी एफ सी बँकेचे पन्नास पन्नास लाख रुपयाचे दोन चेक, जे बँक ऑफ इंडियाचे चेक आणि एस बी आय बँकेचे चेक आहे, हे माझे सोमवारपर्यंत क्लिअर होईल. तर तुमचे जे ठेवीदार आहे, कारण ठेवी मागणाऱ्यांचा रेशो जास्त आहे आणि आपला म्हणजे कर्जाची वसुली पण या याच्यामुळे होत नाही आहे.
हं.
तर कर्जाची वसुली होत नाही, आपलं वाटप पण आहे, त्याच्यामुळं काय करताय मी त्यांची आपण मीटिंग घेऊ, त्यांना सांगू जे प्री मॅ मॅच्युअर्ड विड्रॉल आहे त्यांची आपण पूर्तता करून देऊ, पण जे प्री मॅच्युअर्ड विड्रॉल आहे, जे अनावधानाने किंवा अफवेला बळी पडून जे विड्रॉल करत आहे यांना थांबण्यासाठी आपण नियोजन करू आणि ते तसं तुम्ही घ्या मीटिंग असं आपण त्यांना सांगितलं.
हं. ठीक आहे.
पण तसं त्यांनी मला सांगितलं की सोमवारी मी तिथे पोहोचतो, बारा वाजता तुम्ही ठेवीदारांना बोलवून घ्या.
हं. हं, हं.
ते इथं मी शाखा उघडली. शाखा उघडण्यापूर्वी रविवारी संध्याकाळी मी आमच्या बँकेचे अध्यक्ष म्हणजे देवानंद लक्ष्मणराव मोरे सर यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला.
हं, हं.
ते उद्या प्रणित सरांना पाठवतो म्हणून बोलले, विथ कॅश पाठवतो म्हणे, जेणेकरून ज्यांचे विड्रॉल इथं रोज पडलेले आहे त्यांचे विड्रॉल पण देता येईल आणि त्यांचं समाधान पण होईल.
बरं. बरं.
त्याच्यानंतर मी प्रणित सरांना आठ वाजून पन्नास मिनिटांनी संध्याकाळी फोन पण केला त्याच क्षणी रविवारी. त्यांनी सांगितलं उद्या शंभर टक्के मी येतो. म्हटलं आम्ही बँक उघडू की नको, लोक पॅनिक होत आहे, ठेवीदारांना ठेवी मिळून नाही राहिल्या. तर त्यांनी मला पण आश्वासित केलं तुम्ही शाखा उघडा, मी येतोय आणि बोलवून घ्या त्यांना ठेवीदारांना जे बोलत आहे.
हं.
त्या अनुषंगाने सगळ्या ठेवीदारांना मी सोमवारची डेट दिलेली होती.
बरं.
तर ते सोमवारी आले असता बारा वाजता मला असं लक्षात आलं की हे लोक आले नाही, एच ओवाल्यांनी कोणी फोन रिसीव्ह नाही केला. रिसीव्ह न केल्यामुळे आम्ही थोडंसं आम्हाला संभ्रमात आलो आम्ही की टाईम तर दिला, डिपॉझिटर तर आले, कॅशही नाही आणि व्यक्तीच्या कोणी उचलतही नाही आहे फोन, त्यांचे सगळे फोन आउट ऑफ रीच येऊन राहिले.
हो.
तर मी माझे कर्मचारी बंधू नागेश लोते सर जे इथं क्लर्क म्हणून कार्यरत आहे, दुसरे अजिंक्य धोंगडे सर जे इथं कार्यरत आहे, काही लेडीज स्टाफ इथे ठेवला आणि दोन स्टाफ जेंट्स स्टाफ इथे ठेवून आम्ही डिग्रसला गेलो. डिग्रसला त्यांच्या घरी गेलो असता त्यांचं घर बंद दिसलं, तिथे कोणीही नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो डिग्रस मुख्य शाखेला. डिग्रस मुख्य शाखेला गेलो असतो शाखा फुल्ली ओपन होती, तिथे कुठलाही कर्मचारी कार्यरत नव्हता. मग परत आम्ही डिग्रसला आलो म्हणून तेथील धीरज मल्ले सर जे हे ऑपरेशन डिपार्टमेंट आणि फंड मॅनेजमेंट बघतात त्यांना कॉन्टॅक्ट केला असता तर कॉन्टॅक्ट केला असता त्यांनी आम्ही कोर्टावर आहो, आपण इथून स्टेशनला जाऊ असं त्यांनी सांगितलं. आम्ही त्यांच्यासोबत स्टेशनला गेलो. तिथं गदारोळ आणि पब्लिक बघून आमच्या लक्षात आलं की आपली व आपल्या ठेवीदारांची ही फसवणूक झालेली आहे आणि व्यक्ती हा फरार आहे.
हो ना. हो.
मग आज तिथून आम्ही आलो, ती तोपर्यंत इथे पुसद शाखेमध्ये पब्लिक आक्रोश तुटून पडत होता. त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला मी घातले, पुसद पोलीस स्टेशनला त्यांचे दोन सपोर्टिंग कर्मचारी घेऊन इथे आलो.
हं. बरं.
इथं त्यांना लोकांना स्टेटमेंट दिलं.
बरं.
आजही रोजी ज्यांची ठेवी आहे त्यांना त्यांचे स्टेटमेंट देण्यासाठी मी बँक उघडलेली आहे, जेणेकरून जेव्हा कुठं जर का हे आपण मला त्यांचं सहकार्य कर्मचारी म्हणजे कर्मचारी प्लस नागरिकांचं सहकार्य पाहिजे, जेणेकरून कर्मचाऱ्यांचं आणि आमचं पण इथे ठेवी आहेत आणि ते व्यक्ती आल्याच्या नंतर आपल्याला परत मिळण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत.
हो. हो ना, हो ना. हो. बरं.
त्याच्यामुळं कोणीही म्हणजे पॅनिक होऊन कुठलं काही डिसिजन घेऊ नये.
आणि सगळ्यांनी आपापले अ, व्यक्तिशः रिपोर्ट पण देऊ शकतात याबद्दल.
बरं, आपण मॅनेजर म्हणून तक्रार दाखल केली पोलीस स्टेशनला?
हो, मी काल पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार दाखल केली, पण तिथं ते फरार होऊन जवळपास अठ्ठेचाळीस घंटे झालेले नव्हते. तर त्यांनी संबंधित ओरल आमच्या इथं आमच्याकडून इंटिमेशन घेतली. आम्ही आमच्या.